मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः. आदिनाथांपासून माझे समर्थ सद्गुरू ज्ञानेश्वरांपर्यंत चालत आलेल्या गुरु परंपरेला अनेक अनेक प्रणिपात करून गणरायांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आपण आलेले सर्व सद्भक्तगण, आत्ता ज्यांनी आपल्या बोलण्यातनं, आपल्या शब्दफेकीतनं, आपल्या शब्दरचनेतनं आज एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये सर्व गोष्टींचा त्यांनी एक व्यवस्थित आढावा घेतला. ज्या घराण्याला राजकीय परंपरा लाभलेली आहे, ज्या घराण्याला एक वैभव प्राप्त झालेला आहे, ज्या घराण्याने अनेक अशा वर्षांपासून सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रातनं आपली आगळी आणि वेगळी ओळख केवळ लातूर पुरती मर्यादित न ठेवता, केवळ मराठवाड्यापुरतं न बोलता, केवळ जिल्ह्यापुरतं न बोलता अख्ख्या महाराष्ट्राला आज या घराण्याचं नाव असं माहिती आहे, असे अमित भैया देशमुख आज आज आपण इथे उपस्थित आहात. त्या अनुषंगाने या व्यासपीठावरती बसलेली सर्व सन्माननीय मंडळी, या काका गणेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सूर्यकांत कातळेजी आणि उपस्थित त्यांचा हा सर्व भक्तवर्ग, उपस्थित सर्व मंडळातले सर्व पदाधिकारी आणि आपण सर्वजण. कारण कसं असतं, राजकीय क्षेत्रामध्ये बोलायचं असतं तर काही गोष्टी तिथे आपल्याला ते सूत्र धरूनच बोलावं लागतं. समाजामध्ये ज्यावेळेस आपण इथे बोलतो, पण सार्वजनिक क्षेत्रामध्ये ज्यावेळेस आपण धार्मिक पीठावरती बोलतो, ज्यावेळेस आपण गणरायांच्या पीठावरती आपण बोलतो, इथे येणारा वर्ग हा एक भक्त म्हणूनच तो.
काका गणेश उत्सव दोन हजार चोवीस भव्यतेची परंपरा, संस्कृतीची जोपासना, हे ब्रीद वाक्य अंगीकारून काका गणेश मंडळ हे.
लातूरमध्ये सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करीत असतात.
लोका समस्तां सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु ॐ शान्तिः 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 बोलिए सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की उमापति महादेव की बोलो रे भाई सब संतन की आर्य सनातन हिंदू वैदिक धर्म की नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव।
काका गणेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माझे स्नेही सूर्यकांत पातळे मंडळाचे अध्यक्ष धनंजय शिंदे त्यांचे सारे सहकारी पदाधिकारी. आज ज्यांच्या पावन उपस्थितीमध्ये गणरायाची आरती संपन्न झाली ते आपल्या सगळ्यांचे श्रद्धेय हबप आदरणीय गुरुबाबा माऊली महाराज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विलास बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव डॉक्टर कल्याण बर्मदे वृंदावनमधून खास करून आलेले आपल्या सगळ्यांचे सुपरिचित आदरणीय विशंभर महाराजजी काका गणेश मंडळाचे सारे सन्माननीय सदस्य पदाधिकारी स्वयंसेवक गोटू यादव पिंटू साळुंके पप्पू देशमुख कामेगावकर दत्ता सोमवंशी विजय देशमुख व्यंकटेश पुरी अनेकांची नावं मला घेता येतील. पण महाराज नाही घेतली तरी चालतात. कारण निवडणूक माझी आहे यांची नाही. यांच्या निवडणुकीला थोडासा अवधी आहे. उपस्थित भक्तगण बंधू भगिनी पत्रकार आणि मित्रांनो सूर्यकांत कातळे कातळे कुटुंबीय कातळे मित्रपरिवार यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी कौतुक करू इच्छितो. की त्यांनी लातूरच्या परंपरेला साजेसा सार्वजनिक गणेश उत्सव या ठिकाणी साजरा करण्याची परंपरा ही कायम राखली. याबद्दल आपल्या सगळ्यांचंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हे मला मुद्दामून या ठिकाणी विनम्रपणे मांडलं पाहिजे. गणराया सगळ्यांना सद्बुद्धी देतो. आणि सूर्यकांत कातळे यांना थोडीशी अधिकच सद्बुद्धी दिलेली आहे. गणरायाचा आशीर्वाद नसेल तर हे धर्मकार्य आपल्या हातून घडत नाही. आपण ईश्वराच्या आशीर्वादाशिवाय काय करू शकतो? आपल्या हातून कर्म घडवणारा तो ईश्वर आहे. आणि म्हणून सूर्यकांत कातळे आपल्या हातून हे घडतंय. हे आपलं सौभाग्य आहे. ईश्वराचे आशीर्वाद आहेत. तुम्हाला गणरायाचं सानिध्य लाभलं. गणरायाचे आशीर्वाद तुम्हाला लाभले. पण तुमच्या सानिध्यात जे सगळे आहेत त्यांना तो स्पर्श कधी होणार आहे? तुमच्या सानिध्यात जे सगळे आहेत सूर्यकांत कातळे सारखा सहकारी प्रत्येक भागामध्ये असावा अशी आमची भावना आहे. सूर्यकांत कातळेला पाहिल्यानंतर प्रेरणा असावी. आपणही आपल्या भागामध्ये असा गणेश उत्सव सार्वजनिक स्तरावर करावा. त्यामुळं ही जी अधिक सद्बुद्धी गणरायानं सूर्यकांत कातळे यांना दिली आहे येणाऱ्या काळामध्ये ती वाटून इतरांना सुद्धा मिळेल अशी गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो. कारण हे सारं कार्य ते करतायत पण त्यांच्याकडनं देखील प्रेरणा घेऊन इतरांनी सुद्धा हे कार्य सुरू ठेवलं पाहिजे. आज चक्री भजन आहे महाराजांचं. आणि मी खास करून ते पाहायला आणि ऐकायला आलेलो आहे. आज मुलींना सायकल वाटप उपक्रम देखील या ठिकाणी सूर्यकांत कातळे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी साकारलेला आहे. आणि मुलींना शाळेला जाण्यासाठी काही दिवसामध्ये सायकलचं वाटप होणार आहे. स्तुत्य उपक्रम. विशंभर महाराज म्हणाले की येणाऱ्या काळामध्ये अकरा सायकल तुम्ही आज वाटप करणार आहात या वर्षी. कातळेंच्या हस्ते इथं येणाऱ्या काळामध्ये वाटप होईल असं त्यांनी भावना व्यक्त केली. विशंभर महाराज हे काही फार अवघड नाही. कारण सूर्यकांत कातळेंच्या आरतीसाठी जेवढे लोक इथं आलेले आहेत त्यांनी एक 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 सायकल जरी पाठवली पुढच्या वर्षी एक एक सायकल फार नाही. एक एक सायकल जरी पाठवली तर पन्नास नाही एकशे एक सायकल या पुढच्या वर्षी वितरित होतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. आणि महाराज असं म्हणतात की आपल्याकडनं समजा सेवा होण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर जो सेवा देतोय त्याला आपण मदत केली पाहिजे. आणि म्हणून सूर्यकांत कातळे आणि त्यांचे सगळे सहकारी गोटू यादव पिंटू साळुंके आणि इतर त्यांचे सगळे मंडळाचे सगळे अध्यक्षापासनं अगदी सदस्यापर्यंत तुम्ही एक उत्तम कार्य या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. त्याबद्दल आपले जेवढे आभार मानावेत तेवढे कमी आहेत जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे कमी आहेत. विशंबर महाराज जी हमें यहाँ हर साल आकर अच्छा लगता है। गणेश जी की पूजा आरती होती है आपसे मुलाकात होती है। हमारे लोगों के बीच सिर्फ राजनीतिक मंच पर ना मुलाकातें होते हुए ऐसी भी मुलाकातें होनी चाहिए। और साल में आप एक ही बार आते हैं, इसलिए हमारे लोग ये राधे राधे आधा आधे आधे ही कर रहे हैं।
आप अगर बार बार आए तो ये राधे राधे जो आधे आधे हो रहा है वो पूरे पूरे हो जाएगा। वृंदावन का बुलावा आपने दिया है। आने वाले दिनों में महाराष्ट्र विधानसभा के चुनाव हैं और महाराष्ट्र के विधानसभा के चुनाव में महाविकास आघाड़ी का परचम मंत्रालय पर लहराना है। हम सब आम आदमी की सरकार महाराष्ट्र में आने वाले दिनों में लाना चाहते हैं और आप सबके आशीर्वाद से जो लोकसभा के चुनाव में हुआ उससे दो कदम आगे जाकर विधानसभा के चुनाव में महाराष्ट्र का मतदाता महाराष्ट्र में बदलाव लाना चाह रहा है। महाराष्ट्र के सामने जो विघ्न है, गणराय के आशीर्वाद से महाराष्ट्र का मतदाता उसे दूर करेगा और महाराष्ट्र पर महाविकास आघाड़ी का कांग्रेस का परचम लहराने के बाद हम सभी काका गणेश मंडल और जो यहां पर अब मैं और मेरे साथी आए, हम सब वृंदावन आएंगे और आपकी सेवा करेंगे। आपल्याला चक्री भजनाचा आतुरतेनं आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहात, त्यामुळं महाराजांच्या आणि आपल्यामध्ये मी अधिक वेळ घेणार नाही. आज महाराज आपण इथं लातूर येथे आलेले आहात. लातूर नगरीमध्ये मी आपलं लातूरकरांच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो, आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो. वारकरी संप्रदाय ही परंपरा ज्यांनी सुरू ठेवली आहे. आणि मराठवाडा ही संतांची भूमी है. भारत में ऐसी कोई दूसरी भूमि नहीं है जिसको संतों की भूमि कहते हैं. मराठवाड़ा की ये अलग पहचान है. मराठवाड़ा को संतों की भूमि कह के संबोधित करते हैं और उस भूमि से आते हैं महाराज. त्यामुळे आता महाराजांच्या जय जयकार या ठिकाणी होणार आहे आणि मी देखील याची आतुरतेनं वाट पाहतोय. त्यामुळं पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या आपल्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. गणराया आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धी प्रदान करो याच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. धन्यवाद.